80 का 90,000 रुपयाची भेळ खाल्ली. हा, 92,000ची. असं काही खाल्लेलं असलं तर मला बिल द्या, मी तुमचे सगळे पैसे भरून टाकतो. त्याच्यामध्ये काही पण काढतात. आणि मी तुम्हाला सांगतो ना, मी चेअरमन झाल्यानंतर माझ्याबरोबर जे 20 डायरेक्टर आहेत त्यांना कुणालाही कारखान्याची गाडी वापरून देणार नाही, ड्रायव्हर नाही. त्याच्यामध्ये कारखान्यात आले मिटिंगला तर एक ग्लास पाणी, फार तर डबल तहान लागली तर 2-3 ग्लास आणि एक कप चहा. चहा घेत नसेल तर कॉफी, चहा कॉफी बिन साखरेची पाहिजे असेल तर बिन साखरेची. आणि कारखाना सुरू असेल आणि शुगर नसेल तर एक ग्लास उसाचा रस, आणि फारच आवडला तर अजून एक ग्लास. ह्याच्यात बदल होणार नाही, एकही बिल कारखान्याच्या नावे पडणार नाही. आता वाऱ्याला पण मी बोलतोय ते पटायला लागले.